स्वरचित कवितेचं नाव आहे पिवळा म्हणाला निळ्याला. पिवळा म्हणाला निळ्याला, चल जाऊया फिरायला. पिवळा म्हणाला निळ्याला, चल जाऊया फिरायला. ऐकून बातमी फिरण्याची हिरवा लागला डोलायला. फेरफटका मारता मारता सारेच कसे खुश झाले. फेरफटका मारता मारता सारेच कसे खुश झाले. काळा पांढरा लाल गुलाबी मागे कुणीच नाही उरले. नभांगणातील नभांना कौतुकाचे भरते आले. नभांगणातील नभांना कौतुकाचे भरते आले. आनंदाने वर्षाव करत सर्वांचे स्वागत केले. आगत स्वागत पाहात रंग फेर धरू लागले. आगत स्वागत पाहात रंग फेर धरू लागले. साथ मिळता रवीची इंद्रधनुने रिंगण सजले. शोभा पाहण्या नभाची धरतीही आसुसली. शोभा पाहण्या नभाची धरतीही आसुसली. लहान थोर सर्व मंडळी सारी सारी सुखावली. आनंद उत्साह जोश दूर दूर पसरला. आनंद उत्साह जोश दूर दूर पसरला. आस्वाद घेण्या सौंदर्याचा प्रत्येकजण आसुसला, प्रत्येकजण आसुसला. धन्यवाद.